नमस्कार, लेकीवरून गाणं म्हणणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडून, आवडलं तर शेअर करा. बाप बोले लेकी नाही पाहिलं सपार ग, दैवईच थोर माडी बांधली उपर ग, दैवईच थोर माडी बांधली उपर ग. बाप बोले लेकी वाटावरच्या गोसायाला दैवईच थोर तिद पालखी बसल्या, दैवईच थोर तिद पालखी बसल्या. बाप बोले लेकी माझ्या हरभऱ्याची डाळ जाईन परघरी वहिनीची राळ, जाईन परघरी वहिनीची राळ. बाप बोले लेकी माझी तांदळाची रास जाईन परघरी बोलतीन बारा जणी, इला बोलतीन बारा जणी. बाप बोले लेकी माझं माकाच कणीस जाईन परघरी होईन मोलाच माणूस, जाईन परघरी होईन मोलाच माणूस. बाप बोले लेकी माझी सोन्याची सळई जाईन परघरी लागन उन्हाची झळई, जाईन परघरी लागन उन्हाची झळई. बाप बोले लेकी माझं केळीचं कंबळ जाईन परघरी पदर डोईचा सांभाळ, जाईन परघरी पदर डोईचा सांभाळ. बाप बोले लेकी लंग बंजून वागावा जाशीन परघरी लहान ग मोठ्याशी तोंड भरून बोलावा, लहान ग मोठ्याशी तोंड भरून बोलावा. बाप बोले लेकी माझ्या नावाला सांभाळ जाशीन परघरी शानाच्या पाठीला नाही चुंबळ लागत. बाप बोले लेकी नांदून कर नाऊ आले सोयरे दारे भरतीन चारी गाऊ. बोलती ग लेक नको भेऊ माझ्या नव्वतीला, कोऱ्या कागदाला नाही शाई लागून देत. धन्यवाद.